जयंत पाटलांनी जे भाषण केलं त्यामध्ये ते जे सरकारच्या अर्थव्यवस्थेबद्दल बोलले किंवा ज्या योजनांची त्यांनी उदाहरण दिली, हे सरकार कशी ल-, लुबाडणूक करतंय हे सांगायला ती अगदी नेमकी अस होती, हे लक्षात घ्या. मगाशी मी उल्लेख केला शिवकालीन जमिनींचा, कशा लुबाडल्या जात आहेत, त्याप्रमाणे जयंत पाटील असं म्हणाले, निवडणुका घेण्याची या सरकारची हिंमत नाही. एकच उदाहरण त्यांनी दिलं, तीन हजार सदतीस हजार कोटी रुपयाचे रस्ते नव्याने बनवतायत. हे काम टक्केवारीने करण्यासाठी एका स्वतंत्र महामंडळाची निर्मिती झाली आहे, ज्याच्याकडे पुरेसा स्टाफही नाही. नव्वद हजार कोटीची टेंडर काढण्यात आलेली आहे रस्त्यांसाठी. कोणते रस्ते? जालना नांदेड हा रस्ता पंधरा हजार कोटी, अलिबाग वसई विरार हा रस्ता वीस हजार कोटी, चंद्रावर यान पाठवायला सहाशे कोटी रुपये लागतात आणि यांना असे रस्ते बनवायला पंधरा हजार आणि वीस हजार कोटी रुपये लागतात. हे काय आहे? हा भ्रष्टाचार नाही आहे का? असा प्रश्न त्यांनी विचारला. तो अत्यंत प्रभावी होता आणि मतदारांकडे केवळ गद्दारांचा मुद्दा न नेता अडीच वर्षात युती सरकारच्या काळात जो भयंकर भ्रष्टाचार झालेला आहे, लुटालूट झालेली आहे, बदल्यांमध्ये भ्रष्टाचार झालाय, हे तर राष्ट्-, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा मान्य केलेलं आहे. लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाची